Audio Jungle. Audio Jungle.
तुमचं?
बालचंद्र प्रभुगिरे, लिंबागणेश, दुकान नंबर एक.
काय नेमकं शिदा आला नाही म्हणतात, काय अडचण आहे?
वरूनच आलं नाही तर ते म्हणते सोमवार मंगळवारी येईन. हां, आणि ती बी वीस टक्के क कमी केला आहे.
चलन वगैरे भरलंय का?
चलन भरलं आहे.
किती दिवस झाले?
दहा दिवस झालं.
मग हे आता महिला नेहमी येतात दररोज तुम्हाला विचारतात?
दररोज येते. आता मी बी सांगतो येणारच आहे.
पुरवठा अधिकारी काय म्हणतात?
पुरवठ्याने नायब तहसीलदार म्हणते येणार आहे एक दोन दिवसात.
काय नाव तुमचं?
साकूबाई.
गाव?
लिंबा गणेश.
काय शिद्याची अडचण नेमकी?
ग गौरी गणपतीला शिदा यायचा होता, हा आला नाही.
येतो जातो.
येतो जातो पिशव्या घेऊन.
आज काय म्हणते दुकानदार?
नाही म्हणते, आला नाही म्हणते. सोमवार मंगळवार म्हणते.
जायचे चार चार आठ आठ दिवस पुढंच जायचे नाही म्हणतात.
हा?
चार चार आठ आठ दिवस पुढं जायचे नाही, रेंज नाही मिसनेला म्हणते, एवढंच म्हणते सर काय.
हं.